पनू पनू पनूल बोलवा ना इकडं.
नमस्कार, मी रेखा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही बाहेर आलो ताडोबा जंगलामध्ये. तर तसं काही आधी प्लॅन नव्हता, अचानकच ठरलं, चल म्हणले सकाळी आज फिरायला जावं. पण मला तरी आधी विश्वासच पटला नाही, पण म्हणले की चल आज जावं म्हणून. तर मलाही पण बरं वाटलं मग, कारण तुमच्यासोबत मलाही पण काहीतरी नवीन शेअर करता येत नव्हतं. पण असं झालं की जंगलामध्ये प्राणी बघायला आलो होतो आणि एकही प्राणी आम्हाला दिसला नाही. परत येता वेळेस एक प्राणी दिसला, तो पण लांबून असं व्हिडिओ झूम करून काढत होतो, तर काही दिसत नव्हतं. तर बघा किती छान दृश्य आहे. मला असं वाटलंही नाही की म्हणजे मला असं वाटलं की सर्व प्राणी असे दिसतात जे पॅक असे ताराची जाळी वगैरे असते तसं काही आहे. तर मला असं काहीच माहीत नव्हतं की जंगलामध्ये डायरेक्टच जायचं आहे आणि डायरेक्टच बघायचं आहे. पण तसं असं भीती पण वाटत होती, पण असं एकही प्राणी दिसला नाही की समोरासमोर असं एकही प्राणी आला नाही, पक्षी तेवढे दिसत नव्हते. तर मला म्हणत होते की सकाळ सकाळी राहतात तर तुला माहीत नाही, संध्याकाळचे काही राहतात. तर मला तर काही दिसले नाही, एक दोन पक्षी दिसला आणि जाता वेळेस आणि परत येता वेळेस एक प्राणी होता, ते पण लांबून काय रानगाय असं काहीतरी म्हणू लागले मला होय म्हणून. तर आणि हे अंगझरीमधलं बटरफ्लाय गार्डन इथं छान वाटलं, म्हणजे लहान मुलांना खेळायला पण आहे इथं आणि लहान मुलांना हे बटरफ्लाय वगैरे आवडतात आणि छान वाटतं, असं मस्त होतं, एकदम मस्त वाटत होतं इथंशी आल्याच्या नंतर. आणि इथून नंतर मला म्हणले की पुढं पण आहे, म्हणले चल म्हणले आणखीन. तर मला वाटलं तिकडे पण असंच काहीतरी असेल, पण तिकडे तसं काही नव्हतं. समोर असं रोडनंच गेलो. आता ते पुढं तुम्हाला कळलंच, पण त्या अगोदर आधी गार्डन बघा.
आता हे बटरफ्लाय गार्डनमधून आम्ही आता इथून बाहेर निघलो आणि बाहेर जाता वेळेस बघा हे रोडनं असे झाडं वगैरे येतं आणि या झाडं याच्यामध्येच असे प्राणी वगैरे राहतात म्हणतात, पण हे आता हे रोडवर दिसत नव्हते एक पण, असं काहीच दिसत नव्हतं. म्हणतात की संध्याकाळचे किंवा सकाळचे राहतात म्हणून रोडवर राहतात. तर हे हिरवं राहतात रोडच्या काठानं, तर तेच खायला ते येतात. पण आता आम्ही गेलो त्यावेळेस आम्ही बारा वाजले होते, तर आम्हाला काही नाही दिसले. पाऊस आला तर पावसामुळं सर्वीकडे हिरवं तरी झालं, प्राण्याला खायला वगैरे झालं. तर ही बघा इथं आता मधात एक रोड येते, तर त्या रोडमधून अशा म्हणजे जेव्हा आपण तिकीट बुक करतो तर या अशा रोडमधून नेतात म्हणतात की आपल्याला प्राणी वगैरे बघायला. ही रोड दिसत आहे तिकडून. तर बघा आता मी हे, हे दृश्य दाखवत आहे. हे दृश्य मला खूप जास्त आवडलं. इथं एकदम छान वाटत होतं. जिथपर्यंत आपण पाहतो ना वरती तिथपर्यंत असं हिरवं दिसत होतं आणि पाणी दिसत होतं. एकदम छान वाटत होतं इथं इथलचं वातावरण. आता आम्ही इथून निघालो मोहर्ली गेटकडे. आता असं वाटलं होतं आम्हाला की तिकडं पण आता असंच काही पाहायला आहे, पण असं काही नाही झालं की मग गेट पाहून आलो परत वापस. तर तिथं काही तिकीट वगैरे बुक करायची असते बहुतेक, तर ते आधीच करावं लागतं, वेळेवर नाही जमत बहुतेक. तर मग तिथपर्यंत नेले, आता आलोच म्हणले तर मग इथून तुम्हाला तिथपर्यंत नेते आणि मग तिथून आम्ही परत आलो.
आणि तसे पण मग यांची सेकंड शिफ्ट होती, तर मग यांना ड्युटीला जायचं होतं आणि उशीर झाला होता, तर मग आम्ही तिथपर्यंत गेलो आणि तिथून परत आलो पुन्हा. तसं तर प्राणी काही कॉलनीच्या जवळपासच येतात, असं तर म्हणजे सर्व इकडं खूप दाटूळ असं जंगल आहे, तर तेवढं हे काही नाही पाहण्यासारखं. पण आता होतं असं काही नवीन, तर येवो म्हटलं जाऊन पाहून. तर बघा हा हा हे मोहर्ली गेट. आणि समोर बघा इथं ही भाताचे शेत आहे, म्हणजे तांदूळ वगैरे त्याच्यात पेरणी करतात का लावतात ते नाही माहीत, पण हे छोटे छोटे शेत आणि दिसत आहे ते तांदूळ पेरतात बहुतेक, त्याच्यातनी माहिती नाही मला तर काय म्हणतात त्याला तर. आणि नंतर आता आम्हाला एकही प्राणी दिसला नव्हता, तर वाटलं असेल त्या प्राण्याला बी आम्हाला बघायला आले ना, आम्ही एकही पण दिसलो नाही. तर एक प्राणी आम्हाला दिसला, गवा काय असं काहीतरी म्हणतात बहुतेक. तर असं झूम करून व्हिडिओ शूट केला आम्ही, तरी पण क्लिअर काही दिसत नव्हतं. त्याला भूक लागलेली होती बिचाऱ्याला, तो त्याचं जेवण चालू होतं, तो काय वरती मान करत नव्हता, तो त्याच्यामध्येच मग्न होता. यांनी झूम करून व्हिडिओ घेतला तेवढा छोटासा. तर बघा हा इतक्या लांबून व्हिडिओ शूट केलेला आहे. तर चला इथंच थांबवते माझ्या व्हिडिओला. तर कसा वाटला तुम्हाला ते मला कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोवर बाय.